स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मला एक सांगा, तुम्ही शांत सांगितलं आम्हाला. थांबलो नाही कालपासून शांत.
सगळ्यांशी
मला सांगा, शांत थांबलो नाही.
मान्य आहे मला
साहेब, तुम्हाला फोन लावला होता, तुम्ही काय बोलला? सीओ साहेबांना बोला. सीओ साहेबांनी फोन नाही उचलले.
सीओ साहेबांनी कोणते फोन उचलले नाही.
ऐका, कारवाई करा, तुमचं काम आहे. आम्ही येडे का सगळे?
राणे साहेबांशी बोलणं झालंय, कराळे साहेबांशी बोलणं झालंय.
अहो कराळे साहेबांनी हे कोण, आम्ही इथं कोण बसलो? कराळे साहेब कोण, आम्ही कोण बसलो इथं?
आम्ही शांतता घेऊन इथंच बसलोय ना आम्ही.
आम्ही शांत बसलो. आम्हाला हे करा, तुम्ही लावलं ध्यानात घ्या.
शांततेत बसलो आम्ही.
आणि तुम्हाला आमचं काय करायचं ते करा. पोलिसांना सांगतो, ध्यानात घ्या. आमच्यावर गुन्हे दाखल करायचे साहेब, तुम्हाला सांगतो, गुन्हे दाखल करा, लाठी हल्ला करा, लाठी हल्ला करा, काय करायचं ते करा.
थोडं घाला आम्हाला.
फक्त आम्हाला आमचा आरोप काय ते सांगा. काय आरोप आहे आमचा?
हा?
हा, पाच वाजेपासून बसून ठेवलं तुम्ही आम्हाला. आमचा आरोप काय आहे?
दिशाभूल करताय साहेब तुम्ही सगळे आमची.
चर्चा एक करायची, चर्चा एक करायची, काम करायचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काम काम बंद करणे.
हे ऐका, हे ऐका, ऐका.
त्यांनी सांगितलं काम थांबवणारच आहे.
आता काम थांबवले का आम्हाला सांगा.
नाही नाही मग ऐका, दोन मिनिट ऐका साहेब, आपली ऐका ऐका ऐका, थांबा दोन मिनिट थांबा. साहेब, आपली मिटिंग झाली बरोबर, सकाळी मिटिंग झाली, त्याच्यानंतर मी त्यांचे काम चालू कसं काय केलं? याचा आम्हाला उत्तर तुम्ही दोघांनी द्या. थांबा थांबा, उत्तर घेऊ द्या, उत्तर घेऊ द्या. थांबा, उत्तर घेऊ द्या.
काम आता आपण थांबवलेले आहे. आता कलेक्टर साहेबांचं माझं बोलणं झालं. त्यांनी ते सांगितलं, टेम्पररी फक्त ते जे काही बांधकाम आहे त्या बांधकाम बांधकामाला सपोर्ट देण्यासाठी टेम्पररी स्ट्रक्चर फक्त आपण उभारू, त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे सर्व कामकाज आपण अं, पुढच्या काही दिवसांसाठी आपण बंद करू. तर तोपर्यंत तुम्हाला पण संधी आहे. तर त्याच्यामध्ये जर आपल्याला काही दाद मागायची असेल तर ती आपण दाद मागा.
साहेब, ते ऐका ना, परत सांगतो मी, ते आम्ही करणारच आहे. ते विषयांतर करूच नका तुम्ही.
मूळ- मूळ जो विषय आपला मूळ विषय बंद करण्याबाबत मी तुम्हाला सांगितलं ना, आपल्या लक्षात येत नाही की अडचण आहे.
आता काम आहे ना, बंद करा. साहेब, चार तास झाला आम्ही इथे, ध्यानात घ्या. शिवसाहेबांना दहा वेळा फोन केला मी.
हो, आपली मीटिंग साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. मीटिंग झाली की तुम्हाला एकटा येऊन भेटून काय उपयोग नाहीये. कंटिन्यू तुम्हाला सांगतोय ना, ह्या ज्या आता चर्चा आपण करतोय ना, ह्या सगळ्या चर्चेसाठी वरिष्ठांशी बोलणं, बाकीच्यांशी बोलणं हे करून इथे यावं लागतंय. माझा एकट्याचा निर्णय नसतो. तुमचं जे म्हणणं आहे की तुम्ही एकटे थांबू शकता, तुम्ही एकटे थांबू शकता, असं नाहीये. प्रशासन म्हणजे सगळे विभाग मिळून आहेत. किती वेळेस आपलं बोलणं चालू आहे कंटिन्यू?
मला आता आता डिवाइस साहेब मला काय म्हटले, आमचा विषय त्याच्यात नाही,
साहेबांशी बोलणं चालू आहे.
नगरपंचायत
ते फक्त ऐका, ते मला काय म्हटले, तो विषय फक्त नगरपंचायतचा आहे.
हा, ये, चौथा मजला, दुसरा, तिसरा मजला.
तुमचं आणि आपलं किती वेळेस बोलणं चालू आहे?
होस्ट आले
मांडवे साहेबांचे मला दोन वेळा फोन आला, तुम्ही आता लावा फोन.
मांडवे साहेब सुट्टीवर आहेत. मांडवे साहेब सुट्टीवर आहेत.
आजच्या मीटिंगलाच असते. एक लक्षात घ्या, ऐका, तुमची जी मागणी आहे ना, तुमच्या मागणीच्या या निष्कर्षापर्यंत येण्यासाठी जे बोलणं गरजेचं आहे ती पार्श्वभूमी पूर्ण तयार करून सगळ्यांशी बोलून नंतर आम्ही इथं आलो. तुम्हाला जे वाटते का नाही की आम्ही निवांत बसलोय कुठेतरी, तुम्ही इथं ठिय्या देऊन बसलाय, असं नाहीये. कंटिन्यू सगळे फोन चालू आहेत. तुम्ही मला राणे साहेबांशी बोलणं करून दिलं, मी वैयक्तिक त्यांच्याशी दोनदा बोललोय अगोदर, साहेबांशी सुद्धा बोलणं झालंय. असं नाहीये तुम्हाला आम्ही टाळतोय किंवा काय, फक्त योग्य सगळ्यांशी कानावर घालून निर्णय घेणं हा पार्ट याच्यामध्ये आहे.
साहेब होतं काय का नाही काय काम करायला नाही सांगितलं, मग काम व्हायचं कारण काय?
तुम्ही जे म्हणताय नाही नाही बा
त्यांच्यावर कारवाई व्हावी.
दुपारच्या मीटिंग मध्ये काय ठरलं होतं हे मी बोलण्यापेक्षा इथं साहेब आहेत, बडगुजर साहेब आहेत, पी आय साहेब आहेत. मी जर बोललो तर तुम्हाला वाटेल की मी बाजू एखाद्या ह्याची लावून धरतोय, असं अजिबात नाहीये. साहेब बोलतील, तुम्ही स्वतः होतात ना.
मग झालं ना साहेब. अहो पण हे ऐका, मी काय म्हणतो, यात सगळ्यांनी निर्णय घेतला, तिथं निर्णय झाला काम बंद करायचा, तरी पण काम चालू कसं होतं?
नाही नाही, आता साहेबांना सांगू द्या, बडगुजर साहेब सांगतील, पी I साहेब सांगतील किंवा हे सांगतील.
ही संस्था तुमची आहे ना, नगर विकास खातं, नगर विकास नगरपंचायत शिवाय तुम्ही आहे ना.
लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा कायदा व सुव्यवस्थेचा विषय निर्माण होतो तेव्हा एका नगर विकास विभाग नसतो, सगळ्यांनी मिळून काम करायचं असतंय. सगळ्यांशी चर्चा करूनच तो निर्णय घेणं अपेक्षित होतं, म्हणून सगळ्यांनी चर्चा करत होतो.
अहो सगळं तुमचं म्हणजे काय होतं, जबाबदार जबाबदार संस्था तुमचीच आहे ना.
वळसे साहेब जे बोलतोय ते तुम्हाला पटतंय का? सगळ्या विभागाशी चर्चा करून सगळ्या विभागाशी चर्चा करून निर्णय व्हायला पाहिजे का एका व्यक्तीने निर्णय घ्यायला पाहिजे?
नाही पडत आम्हाला, नाही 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 पडत, नाही पडत आम्हाला.
सगळ्यात महत्त्वाचं घटना घडली कधी साहेब?
काल
काल. घटना काल घडली. घटना घडल्यानंतर तुमची मंडळी जागेवर गेली, परिस्थितीची पाहणी केली, परिस्थितीचं गांभीर्य तुम्ही पाहिलं. संध्याकाळी मी पोलीस स्टेशनला होतो, सगळ्या कार्यकर्त्यांची, रात्री जेवढे कार्यकर्ते होते, आम्ही सांगितलं की आमच्या बाजूने हिंदू मुसलमान हा वाद नाही, आमच्या बाजूने कुठलाही आम्हाला तणाव तयार करायचा नाही, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन क्रिएट करू द्यायची नाही, आमचं शंभर टक्के प्रशासनाला सहकार्य आहे. रात्रीची भूमिका अशी होती की तुम्ही त्याच्यातलं परिस्थितीचं गांभीर्य पहा, प्रांत साहेबांना घ्या, ॲडिशनल एस पींना घ्या, डीवायएस पींना घ्या आणि तुम्ही जागेवर जाऊन त्याची पाहणी करा, त्याचं गांभीर्य पहा. गांभीर्य पाहिल्यानंतर आपण निर्णय घेऊया. तोपर्यंत आम्ही तुम्हाला काय सांगितलं होतं की आम्ही तोपर्यंत कलेक्टर साहेबांना एक पत्र देतो. कुठलं पत्र? की जोपर्यंत त्याची आर्किओलॉजिकल सर्वे कडून काही पाहणी होत नाही, त्याची प्रोसिजर होत नाही, तोपर्यंत तुम्ही काम बंद ठेवा. त्या भूमिकेतून तुम्ही सकाळी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर कालचा अख्खा दिवस, सकाळची पाहणी, पाहणी केल्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो. यामधल्या कालखंडामध्ये तुम्हाला जी चक्र फिरवायची होती ती तुम्ही का फिरवली नाही? बैठकीनंतर अंतिम असं ठरलं त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली की त्या ठिकाणी जैसे ती स्थिती ठेवा, तुम्ही जे कॉलमचा हट्ट करताय कॉलम करू नका. उलटा आम्ही सांगतो का भले ते दुसऱ्या समाजाचं जरी प्रार्थना स्थळ असलं तर ते पडायला नको म्हणून तुम्ही त्याला तात्पुरते सपोर्ट लावा.
तात्पुरते सपोर्ट लावा, आम्हाला कोर्टामध्ये जाण्याची संधी मिळेल, कोर्टामध्ये जाऊन आम्ही आमची भूमिका मांडतो. तुमची भूमिका एवढीच अपेक्षित होती की सगळ्या परिस्थितीचं गांभीर्य पाहून तुम्ही त्या ठिकाणी कालचा अख्खा दिवस, आजची दुपारी आपण किती वाजेपर्यंत होतो? दीड दोन वाजेपर्यंत होतो. दीड वाजेपर्यंत तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रशासनाला संपर्क करून या सगळ्या विषयाला फ्रेमवर्क करता आलं नाही का? बरं, एवढं त्या ठिकाणी ठरलं होतं की तुम्ही तात्पुरते सपोर्ट लावा, बांधकाम बाकीचं काही करू नका. त्याच्यानंतरही जेव्हा तिथं बांधकाम चालू राहतंय, किती जणांका रेकॉर्डिंग आहे तुमच्या आता तिथं सीसीटीव्ही मध्ये अजूनही त्यांचं मला वाटतं हाताने कॉन्क्रीट काढून काम चाललंय.
कामगार सोडून त्यांचे समाज बांधव
तुम्ही मला एक सांगा, आपल्या चर्चेमध्ये आपल्या
थांबा थांबा थांबा, तो विषय लांब आहे. तो विषय लांब आहे.
नाही, कोणाला तरी एकाला बोलू द्या.
आपल्या आपल्या चर्चेमध्ये जर असं असेल की आमच्याशी चर्चा एका बाजूला ठेवायची आणि तिकडं बांधकाम चालू ठेवायचं, तर ही सगळी मंडळी त्या पत्र घोषणा देतात. आम्ही तुम्हाला आजही सांगतोय
असंच आहे साहेब, शिक्षक असंच चाललंय.
श्रीकांतजी, ह्या सगळ्या मुलांच्या भावनेचा विचार करा. ह्या सगळ्या मुलांनी लॉ अँड ऑर्डरला जेवढं मेंटेन ठेवलंय त्या भावनेचा विचार करा. कालपासून ज्या प्रोसिजर आम्ही फॉलो करतोय, ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांशी टेक्निकली आपण चर्चा करतोय, ज्या तुमच्या अडचणी आम्ही समजून घेतोय आणि त्याच्यानंतर आपण निष्कर्ष काय काढतोय की तात्पुरता सपोर्ट लावा. तुम्ही तात्पुरता सपोर्ट लावण्यासाठीची त्या ठिकाणी यंत्रणा लावण्यापेक्षा तुम्ही त्यात हाताने माल काढून तुम्ही फुटिंग भरताय, ती कशासाठी भरली जाते सर? ही सगळी मुलं यांच्या भावना आणि काय होतं, दोन गोष्टी आहेत
ते हा बोलून घ्या सर्व, त्यांना सांगा.
आणि काय होते सगळ्यात महत्वाचं, तुम्ही याचा अर्थ दुपारच्या
आहे ना, बोलूया.
एक विषय पूर्ण करा.
दुपारच्या चर्चेमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली त्या भूमिकेपेक्षा वेगळी आता भूमिका जागेवर सुरू आहे. याचा अर्थ तुम्ही आमच्याशी चर्चा करताय आणि समोरच्या व्यक्तींना त्यांची भूमिका चालवण्यासाठी तुम्ही मुभा देताय, असा सगळ्यांचा आता अर्थ होतोय. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो सर, उद्या ह्या मुलांचा बांध जर तुटला, हा जे पी वळसे पाटील याला तुडवून जातील, प्रमोद बाणखेलेंना तुडवतील आणि संदीप बाणखेलेंना तुडवत आमच्या अंगावरून तुडवून जातील. आमची अडचण समजून घ्या. ही सगळी मुलं केवळ आणि केवळ त्या प्रत्येकाच्या भूमिका आमच्याशी जोडलेल्या आहेत आणि कुठेतरी संयमाची भूमिका आहे. मुलं त्याच्यात होतंय काही, तुमचं प्रशासन म्हणून जे सहकार्य जे संवेदनशील पातळीवर पाहिजे, तुम्ही दुपारपर्यंतची भूमिका धरली त्या भूमिकेप्रमाणे तुम्ही क्विक हालचाली का केल्या नाही
सरच सांगतील काय हालचाली केल्या किंवा काय नाही.
सर? कॉन्क्रीट करू नका ना.
माझ्यापेक्षा अधिकारवारी नसेल तुम्ही सांगा आपण काय हालचाली केल्या किंवा काय नाही.
या सगळ्या मुलांची चर्चा सगळ्यांना मी जे बोलतोय मान्य आहे का?
त्यांचा
ह्या सगळ्या भूमिकेमध्ये माझी आता सगळ्यांच्या वतीने विनंती आहे, शिवसाहेब तुम्हाला, शिवसाहेब आमची तुम्हाला विनंती आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आपण सर्व थांबू द्या.
सगळ्या मुलांच्या वतीने मी विनंती करतो, सगळ्यांच्या वतीने विनंती करू का? दुपारच्या झालेल्या चर्चेला तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी अंमलबजावणी करा. दुपारी जे ठरलंय तिथं कुठले कॉन्क्रीटचे कॉलम करून तुम्हाला काय लगेच त्याच्यावर लोड देता येणार नाही. तुम्ही तात्पुरते सपोर्ट द्या, आम्ही तुमच्या इतकी त्या वस्तूची काळजी घेतोय. मग ते तुम्ही सपोर्ट देण्यासाठीची यंत्रणा राबवली पाहिजे. जर ती राबवली जात नसेल, समोरचा समाज जर मनमानी करत असेल, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर देखील
कॉन्ट्रॅक्टर इंदोर आहे, काम करतो राजू इनामदार.
आमचं म्हणणं एकच आहे, एक मिनिट, आमच्या सगळ्यांच्या वतीने एकच म्हणणं आहे, त्या ठिकाणी जर लॉ अँड ऑर्डर आमच्याकडून जर समजा त्या ठिकाणी बिघडली गेली तर मगाशी संदीप भाऊ म्हणले त्याप्रमाणे आमच्या गुन्हे दाखल करा. आणि लॉ अँड ऑर्डर त्या ठिकाणी बांधकाम चालू ठेवून जर त्यांनी बिघडवली आणि या सगळ्या पोरांनी जर उद्या काही वाकडं पाऊल उचललं, त्यांच्यावर तुम्ही फौजदारी गुन्हे आता दाखल करा. तशी त्यांना नोटीस द्या की जर तुम्ही आता तत्काळ जर बांधकाम बंद केलं नाही आणि जर आमच्या सांगितलेल्या निर्देशांचं जर तुम्ही पालन केलं नाही, तुमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील. कारण आता ती सोल प्रॉपर्टी ऑफ युअर्स, जोपर्यंत त्या ठिकाणी बांधकाम करून तुम्ही त्यांना हँडओव्हर करत नाही, जो काही तुमचा उपक्रम आहे तोपर्यंत तुमचे अधिकार त्या ठिकाणी लागू होतात. आता त्या ठिकाणी त्या दर्ग्याचे जी कोणती ती ट्रस्ट आहे, ती ट्रस्ट आता जोपर्यंत बांधकाम होतं तोपर्यंत ते मालक नाहीत, ते संयोजक नाहीत, ते मॅनेजर नाहीत. मॅनेजमेंट तुमच्याकडे आहे, तुमची यंत्रणा लावा. आणि या सगळ्या मुलांच्या वतीने मी पुन्हा एकदा सांगतो, लॉ अँड ऑर्डर समोरच्या समाजाने हातात घेण्या उपयोग नाही. तुम्ही अजूनही त्यांची सुरू असणारी बांधकामं तुम्ही थांबवा आणि त्यांना तुम्ही नोटीस देऊन ती बांधकामं थांबवा. हे सगळ्यांना मान्य आहे का? आणि हे जर होणार असेल तर आम्हाला तुम्ही आता त्या पद्धतीने पेपरवरती नोटीस द्या, तुम्ही घोषित करा, आम्ही आता उठून निघतो. आणि होणार नसेल जर त्यांना तुम्ही उद्या तशी नोटीस जर देणार नसेल आत्ताच्या क्षणाला की जर तुम्ही बांधकाम थांबवलं नाही, तुमची जर मनमानी केली, तुम्ही जर कायदा हातात घेतला तर नाईलाजाने नगर प्रशासन तुमच्यावर फौजदारी कारवाई करेल. अशी तुम्ही त्यांना नोटीस जर देणार असाल, तसं जर समज देणार असाल तर आम्ही या ठिकाणी उठतो, अन्यथा इथं रात्रीचे बारा वाजले आणि सकाळचे उद्या दुपारी बारा वाजले तर काही अडचण नाही.
बरं, माझा असा प्रश्न आहे का तिथं आता त्या समाजाचे जे दोनशे तीनशे मुलं उभी आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही जमावबंदी लागू करावी अशी दोन दिवस, कारण की शनिवार रविवार काय करणार?
सर, माझी म्हणणे तुमच्या अधिकारामध्ये तुम्ही एकशे चव्वेचाळीस लावा.
आणि शनिवार रविवार जर सर तुम्ही सुट्टीवर असणार, मग तुम्ही आम्हाला अशी उत्तरं देणार की शनिवार रविवार सुट्टी आहे आम्हाला.
एकशे चव्वेचाळीस द्या.
आणि कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिसरच प्रपोजल गेलेलं.
साहेबांनी सांगितलं एकशे चव्वेचाळीस लागू होईल, जमावबंदी त्या ठिकाणी होईल.
तर मला असं वाटतं आता यांना बोलायला सांगतो.
येस.
माझ्या मते तुम्ही बोला.
ठीक आहे, तुम्ही जो निर्णय द्याल ना तो मी मान्य आहे मला.
नाही नाही, ऐका, पहिले शिवसाहेब बोला, नंतर तुम्ही बोला.
ऐका, मीटिंग साहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे.
सगळे सगळे कृपया शांत राहा.
साहेब जो काही तुम्हाला आता निर्णय देतील तो निर्णय मला मान्य असेल. साहेब फक्त अधिकार साहेबांना बोलू द्या, कारण तुम्हाला असं वाटतं की मी एकेरी आहे, एक बाजू घेतोय मी, असं काही नाहीये.
ठीक आहे, चला काय हरकत नाही.
साहेब निर्णय देतील.
बघा, प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहे. बघा, आता दुपारी आपल्या शिष्टमंडळासोबत काय चर्चा झालेली की आता परत त्याची निरुक्ती मी करणार नाही, कारण जी चर्चा आमची झालेली या चर्चेचा तपशील आम्ही त्याच्यामध्ये ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतलेली तर पत्रकार परिषदेच्या वार्तालापामध्ये आम्ही सर्व त्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. परंतु एकूणच आता ही परिस्थिती पाहता आणि कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती पाहता याच्यामध्ये आपण आता दोन निर्णय त्याच्यामध्ये घेतोय की ज्या आपल्या वादांकित दर्ग्याचं काम आपल्या परिसरामध्ये सुरू आहे तर त्या स्ट्रक्चरला आता पुढे भविष्यामध्ये इमिजिएट पुढच्या काही लगेच दिवसांमध्ये काही त्याच्यामध्ये काही धोका निर्माण होऊ नये म्हणून फक्त टेम्पररी स्ट्रक्चरचं काम नगरपालिकेच्या वतीनं ठेकेदार त्या ठिकाणी करेल अशा पद्धतीच्या लेखी सूचना आपण त्या ठेकेदारांना देऊया.
तुम्ही जो माणूस सांगितला त्या माणसाला त्यासोबत घेऊ.
बरोबर आहे, पहिला मुद्दा. म्हणजेच काय याचा उलट अर्थ याचा असा आहे की
टेम्पररी स्ट्रक्चर टेम्पररी स्ट्रक्चर म्हणजे त्या ठिकाणी तात्पुरते आधार लावून त्या बांधकामाला खाली पडणार नाही याची काळजी घेणे, याला टेम्पररी स्ट्रक्चर आपण म्हणतोय.
हो
लोखंडी लोखंडी
तिथे तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उभं राहून जे काही टेम्पररी टेम्पररी स्ट्रक्चर म्हणजे टेम्पररी स्ट्रक्चर म्हणजे आपण जे लाकडी बांबू लावून जे काही स्लॅब उभा करतो त्याच्याऐवजी त्या ठिकाणी त्याचा स्लॅब मोठा आहे, त्याला कॉलम जे आहेत लोखंडी लोखंडी
हा
हा लोखंडी सांगा, लोखंडी
सपोर्ट त्याचे टेक्निकल उद्या टेक्निकल कंपनी येत आहे, ती कंपनी त्यामध्ये एक्सपर्ट आहे, ती कंपनी ते सपोर्ट लावेल. ते सपोर्ट अशा पद्धतीचे असतात की ज्यावेळेला खालून यांचं काम आपण जे कोर्टामध्ये जाऊन जी काही भूमिका मांडतोय आणि जे काही आपल्याला आक्षेपार्ह वाटतंय, उद्या जर आपल्या शंकाचं निरसन झालं तर त्यांचं पुढचं काम चालू करण्यासाठी आपण एक मिनिट देखील त्यांना अडवणार नाही. तोपर्यंत तात्पुरतं टेम्पररी स्ट्रक्चर, टेम्पररी कुठलं तात्पुरते सपोर्ट आहे,
लोखंडी सपोर्ट लोखंडी बोल
लोखंडी असा शब्द थोडं मोठ्यानं सांगा. लोखंडी हा शब्द सांगा, लोखंडी.
त्याला एक एजन्सी त्याला एक एजन्सी नगरपंचायत त्या ठिकाणी नेमणूक करेल. त्याच्यासाठी त्वरेच्या त्यांच्या हालचाली सुरू आहेत. मागाशी मी जे पवार साहेबांशी बोलत होतो, कार्यकर्त्यांना असा कदाचित गैरसमज होऊ शकतो की शिक्षकांना आतमध्ये का घेतलंय. त्या येणाऱ्या यंत्रणेची पवार कुठे आहे? त्या येणाऱ्या यंत्रणेची त्यांनी माझ्यासमोर तीन वेळा फोन केले. उद्या किती वाजता येतात ते? साडेनऊ वाजता उद्या ती यंत्रणा येईल आणि उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये पाहणी केल्याबरोबर त्वरित त्याच्यावरच्या हालचाली त्यांनी करायच्या, ही जबाबदारी नगरपंचायतची राहील.
हा ठीक आहे, त्याची एक पाहणी करू.
उद्या आठ दिवस जर हालचाली झाल्या नाही, ते जर स्ट्रक्चर खाली पडलं त्याला नगरपंचायत जबाबदार राहील. आम्हाला जी कोर्ट प्रोसिजर करायची ती प्रोसिजर करेपर्यंत माननीय प्रांत साहेब म्हटल्याप्रमाणे तात्पुरतं म्हणजे लोखंडाचे बांबू लावून ते सपोर्ट तात्पुरतं त्याला आधार देणे.
आता हा पहिला मुद्दा मला असं वाटतं सर्वांचा क्लिअर झालेला आहे.
आणि आणि आता सर जेवढं जे
एक दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
एक मिनिट, जे कॉन्क्रीटचं जे काम आतापर्यंत झालं.
नाही, आता त्याला स्टेटस को आपण ठेवूया, त्याच्यामध्ये कुठलेही वाढ घट काही त्याच्यामध्ये होणार नाही.
ॲज it is जसं तसं.
आणि दुसरी गोष्ट, याच ओघाने जर काही बाकीचं मटेरियल जर त्यांनी मोबिलाइज केलं असेल तर आपण कॉन्ट्रॅक्टरला सूचना देऊन टाकू, ते ते मटेरियल जे काय असेल ते साईटवरून तुम्ही बाजूला काढा.
काय काय
हा दोन नंबरचा मुद्दा. तीन नंबरचा मुद्दा की या घटनेमुळे जी काही तणावाची परिस्थिती निर्माण झालेली तर त्या ठिकाणाच्या परिसरामध्ये तातडीनं जमा जमाबंदी लागू करण्याचा प्रस्ताव मला असं वाटतं पोलीस अधीक्षक कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेला आहे. तर तो आदेश आपण उद्यापर्यंत या ठिकाणी पारित करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्या ठिकाणी परत विनाकारण गर्दी होऊन कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडण्याचं जे काय आहे तर तशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार. तर मला असं वाटतं ह्या दोन तीन महत्वाच्या मुद्द्यांवर आपलं आता एकमत व्हायला काही हरकत नाही. त्याच्यामुळं विनाकारण आता सर्वांनी आपण कालपर्यंत जशा पद्धतीने आपण सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, मी
एकमत करायचं का?
अरे एकशे चव्वेचाळीस लावा.
चव्वेचाळीस प्रांत महोदयांनी कालपासून जो विषय उभा राहिला, ज्या विषयामध्ये कळत न कळत हिंदू समाजाच्या धार्मिक भावना देखील जोडल्या गेल्या, आपल्या डोळ्यासमोर जे काही थोडीशी शंकेचं एक वादळ निर्माण झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कायद्याच्या जागृत राहून काल संध्याकाळपासून पोलीस प्रशासनाच्या, महसूल प्रशासनाच्या संपर्कात आहोत.
काढणार ते झालं शेवट.
दुपारपर्यंत झालेली चर्चा अत्यंत सकारात्मक होती. मगाशी सीओ साहेब म्हटलं आपण त्यांच्या भावनेचा आदर करूयात, त्यांना त्यांच्या वरिष्ठांचं काहीतरी मार्गदर्शन घ्यावं लागलं असेल, त्याच्यामध्ये आपण फार खोलात जायची काही गरज आता तरी राहिली नाही. प्रांत साहेबांनी त्यांच्याकडे असणाऱ्या अधिकारांचा वापर करून ते काम आता तत्क्षणी आहे त्या स्थितीत थांबवलेलं आहे. पुढं कोणताही सिमेंटचा वापर करून कोणते काम होणार नाही याची काळजी घेण्यासाठी सगळं सिमेंट आणि तत्सम बिल्डिंग मटेरियल तिथून उचलण्याच्या त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. सोबतच त्या दर्ग्याला भविष्यात काय अडचणी येऊ नयेत म्हणून त्याला जे सपोर्ट द्यायचे ते सपोर्ट देण्यासाठीचे देखील त्यांनी त्या ठिकाणी सूचना संबंधित एजन्सीला दिलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना होत्या त्या ठिकाणी समोरचा समाज जमू नये आणि आपणही जमू नये म्हणून त्या भागाच्या शंभर मीटर अंतरामध्ये एकशे चव्वेचाळीस तुम्ही लागू करता हे तुम्ही घोषित केलेलं आहे. आमच्या दृष्टीने सगळे महत्वाचे मुद्दे याच्यामध्ये आले, पण याच्यामध्ये आमची एक विनंती अशी राहील, हे सगळं तुम्ही करत असताना आमच्या बाजूने शंभर टक्के कायद्याला आम्ही समर्थन आणि सपोर्ट देणार आहोत.
फक्त
देणार आहोत का? सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या साहेबांनी पारित केलेल्या आदेशांना जर आपण जर पालन करतोय तर आपण हीच विनंती साहेबांनी करू का हे समोरच्या पक्षाने देखील पालन करावं.
हा
कायदा सुव्यवस्था आणि मंचरची आत्ताची संस्कृतीची वीण आहे ती त्यांनी जपावी. समोरच्या पक्षाला देखील आपण साहेबांच्या माध्यमातून हे आव्हान या ठिकाणी करू आणि जर भविष्यात काही जर अडचणी आल्या तर त्याला प्रशासन म्हणून त्यांनी त्यांच्या पातळीवरती हँडल करावं.
फक्त मंगळवार बुधवारपर्यंत आपल्याला काहीतरी प्रोहिबिटरी ऑर्डर आपल्या हातामध्ये पडते एवढं बघा.
स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.